मेघदादा आले होते.
आले ना मेघदादा.
ओळख आहे त्यांची तुमची?
साहेबाची ओळख आहे. आता आजच बघितलं मेघदादाला, आजच भेट झाली. मेघदादा ही तर डॉक्टर साहेबाच्या पुढले दिसतात.
कसं काय?
आता त्यांची चालण्याची स्पीड, त्यांची बोलण्याची शैली सर्व काही म्हणजे साहेबाच्या पुढून आहे. आज जसे नातू बडा म्हणल्यानेच काम झालंय.
तेरणा युथ फाउंडेशन म्हणून त्यांनी सुरू करणार आहेत.
आज मेघदादा आले आणि प्रत्यक्ष आम्हाला भेटले आणि आमच्या काय बारीक सारीक ज्या काय समस्या आहेत त्या सगळ्या त्यांनी विचारून घेतल्या आणि
नाही, चांगलं वाटलं. त्यांनी लोकांचे कामं वगैरे फोनवर पण काही केले.
ते डॉक्टर पाटलाचे नातू आहेत आणि सेम टू सेम त्यांच्यासारखंच असं त्यांचं बोलण्याची पद्धत आहे.
म्हणजे डॉक्टर साहेब जशी माणसात मिसळून कामं करीत होते तशी ही करणारे युवा नेता दिसले.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या बातम्या, ग्रामीण भागात काय चाललंय दाखवत असतो. आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 47 लाख व्ह्युअर्स आहेत. आत्ता सबस्क्राईब करा, विषय कोणताही असो तुम्हाला थेट बघायला मिळेल. मी आता कोंड गावात आहे आणि या गावामध्ये आता आमदार राणाजगजितसिंह पाटील यांचे सुपुत्र मेघ पाटील हे दौरा केला आहे त्यांनी. आता त्यांचा दौरा झाला, मात्र आपण क्रॉस चेक करूया नेमकं इथं नागरिक आहेत आता कोंडचे, नेमकं काय काम केलं, काय संवाद साधला आणि लोक त्याच्यावर त्या विषयावर समाधानी आहेत का, त्यांच्या कामावर समाधानी आहेत का, आपण थेट जाणून घेऊया. मात्र मेघ पाटील जे आहेत ना ते डॉक्टर पद्मसिंह पाटलांचे लहान नातू आहेत आणि ते तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचे दररोज वेगवेगळ्या गावामध्ये गाठीभेटी घेत आहेत, वेगवेगळ्या तरुणाशी संवाद साधत आहेत. त्यांचं काय नेमकं आता कोंड गावात आले होते ते, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव बाळूगिरी, राहणार इथलाच आहे मी, कोंडचाच.
बरं, आता इथं मेघदादा आले होते.
आले ना मेघदादा.
ओळख आहे त्यांची तुमची?
साहेबाची ओळख आहे. आता आजच बघितलं मेघदादाला.
कोणत्या साहेबाची?
डॉक्टर साहेबाची ओळख आहे, राणादादाची ओळख आहे. मेघदादाला आजच बघितलंय, आजच भेट झाली. मेघदादा ही तर डॉक्टर साहेबाच्या पुढले दिसतात.
कसं काय?
आता त्यांची चालण्याची स्पीड, त्यांची बोलण्याची शैली सर्व काही म्हणजे साहेबाच्या पुढून आहे. आज जसे नातू बडा म्हणल्यानेच काम झालंय.
कसं काय? कसं काय?
बसस्टँडवरून मंदिराकडे चलत येत असताना एवढे युवा असताना, तरुण असताना सगळ्याच्या आगे मागं पळायची पाळी आली तरी ती चालतातच ताड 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 ताड. साहेबासारखीच एकदम म्हणजे साहेबाची ट्रू कॉपी झाली आणि झालं.
कोणत्या साहेबाची?
डॉक्टर साहेबाचीच ट्रू कॉपी आहे, त्यांच्या पुढून आहे. चालणं मी तेवढंच वेगवान आहे. आम्ही मागं पळतो तरी बी ही सहज चालतात. हां,
तुम्ही काय म्हणले नाहीत का? तुम्ही त्यांना तुम्ही काय बोलले नाहीत का?
बोलले ना.
काय म्हणले?
साहेबापेक्षा वेगवान आहात म्हणलं. नाही नाही म्हणतात ते, साहेब माझ्यापेक्षा वेगवान आहेत, पण आम्ही म्हणतो साहेबापेक्षाही वेगवान आहेत. हां,
मग काय वाटतं बरं आता ते दौरे करतात, गावभेटी घेतात?
अतिशय चांगला प्रोग्राम आहे. युवकाला चालना मिळते, शिकलेल्या युवकाला मार्गदर्शन मिळून रस्ता मिळतो पुढं काय करायचं, भविष्य काय करायचं. आणि ते काम म्हणजे युवकाच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, युवकाला, शिकलेल्या युवकाला नोकरी मिळाली पाहिजे. आणि नोकरीच्या संदर्भामध्ये ते MIDC नवीन होईल, त्या ठिकाणी जवळपास 2000 विद्यार्थी ही त्या ठिकाणी नोकरीला घेतले जातील, त्याचे कॅम्प घेणार आहेत मान. आणि त्यांच्या त्या तेरणा युथ फाउंडेशनच्या माध्यमातून युवकाचा विकास करण्याचं त्यांचं अतिशय मोलाचं धोरण आहे आणि ती धोरण ही भविष्यासाठी अतिशय उत्तमच आहे.
अच्छा, म्हणजे हे विधानसभा मतदारसंघात फिरतात, त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
विधानसभा मतदारसंघामध्ये फिरतात म्हणजे त्या त्या फिरण्याच्या माध्यमातूनच युवकाशी संवाद होऊन पुढल्या काळामध्ये युवकाला दिशा देण्याचं काम चांगल्या पद्धतीनं करतात.
अच्छा, बघा मेघ पाटील जे आहेत ते कोंड गावात आलेत, आणखीन काही नागरिक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता इथं मेघ पाटील दौरा करतात, त्या दौऱ्यामध्ये बैठकामध्ये जे काही लोक असतात त्यांच्या समस्या काय मिटल्या का नाही थेट जाणून घेऊया आपण. तुम्ही इथं आता बैठक पार पडली, मेघ पाटील राणा पाटलाचे चिरंजीव आणि डॉक्टर हां, तिथं तुम्ही होता का तुम्ही?
डॉक्टरचे नातू नातू होतो की.
बरं, काय नाव काय तुमचं?
रामलिंग भूमकर, रामलिंग वीरभद्रप्पा भूमकर.
बरं बरं, हां, काय तिथं काय विषय झाला?
हां, विषय म्हणजे अशी चर्चा करीत बसले, इतका वेळ तर कुणी दिलाच नव्हता आजपासून पुढाऱ्यांनी साध्या. हो, पण ह्यांच्याकडे वेळ बी जास्त दिला, 2-2.5 तास इथं बैठक घेऊन समस्या विचारल्या. माझी समस्या एक होती ती सौर ऊर्जेचा ऑनलाईन केलं होतं मी 2-3 महिन्याखाली. मग ती काय डिमांडच होईना, हेच होईना, नुसत्या जाहिराती साहेब म्हणलं वीज फुकट, शेतकऱ्याला वीज मोफत, सौर ऊर्जेचे पंप असे तसे. मग त्यांनी समस्या इंजिनियरला ह्याला त्याला डिमांड घ्यायला लावलं.
कुणी?
मेघ पाटील, मेघदादा पाटील. मग त्यांनी आपली समस्या सोडवली बरी, पुन्हा अंगणवाडीच्या समस्या सोडवल्या. कोंडवाडी ते कोंड ते कोंडवाडी एक बारकुसं का गाव आहे, तिथल्या रस्त्याची तिथल्या लाईटीची ही समस्या सोडवली, म्हणजे काम मार्गी लावतो म्हणले. असं बराच साहेबांनी फोन करून ती चर्चा ही केली त्यांनी. मस्त मस्त वाटलं त्यांना.
बरं, काय वाटतं बरं तुम्हाला त्यांच्याकडे बघून?
त्यांच्याकडे म्हणजे असा पुढारी आहे की जास्त वेळ माणसाला देणारा, म्हणजे त्याची समस्या सोडविणारा, लगेच फोन लावून त्याची कामं करणारा, असं हे कामं त्यांचे बरे वाटले मला त्यांचे चांगले.
त्यांना बघितल्यावर काय झालं, काय वाटलं तुम्हाला मग?
पहिलं का आले तेव्हा काही एवढं एवढंसं का असं का करते बुवा म्हणजे, पण त्यांची भाषा बोलण्याची शैली, अगर कामं करण्याची शैली हा एकदम उत्तम वाटली त्यांची. हां,
तुम्ही त्यांना पहिल्यांदाच बघितलं?
मी त्यांना पहिल्यांदाच बघितलं.
डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू आहेत ते.
हां, डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू आहे. डॉक्टरपेक्षा म्हणजे डॉक्टर साहेब जशी माणसात मिसळून कामं करीत होते तसेही करणारे युवा नेता दिसले. म्हणजे पुन्हा तुमचं व्यायाम करायचं काय म्हणते त्याला, त्याचे काही समस्या म्हणजे आणून देतो म्हणजे तिथल्या पोरवाला. पुन्हा त्यांच्या नोकरीचं काय तेरणा ट्रस्टतर्फे काही नोकऱ्या बी साधारण कामं जी हाताला काम नाही त्याच्या हाताला काम देतो, काही बँकेचे काम असतील ते कामं करतो. आज म्हणजे त्यांचा स्वभाव बरा वाटला, कामं करायची तडप त्यांची बरी वाटली.
बघा, इथं आता मेघदादा आले होते, तुमचं स्वतःचं काम केलं का त्यांनी आज?
माझं स्वतःचं काम केलं ना ते हे सौर पंपाचं, म्हणजे इंजिनियरला फोन करणं, एक्झिक्युटिव्ह साहेबाला फोन करणं, अगं त्यांच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करणं, सगळे मग समस्या त्यांनी पुन्हा अधिकाऱ्यांनी मला बोलले का कसं आहे, नाही नाही करता तुमचं काम म्हणले, माझं झालं म्हणले काय आता 4 दिवसात होईल, आजच्या आज काय होत असते का काम ते काय.
काय? बघा, इथं मेघदादा आले होते, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे चिरंजीव आणि डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे छोटे नातू. दौरे करतात ते तुळजापूर विधानसभा मतदारसंघातल्या गावामध्ये. आज कोंड गावात आलेत, आता नारायणनगर भागात गेलेले आहेत ते, त्या भागात जाऊ आपण. आता त्या भागातल्या तरुणाशी संवाद साधूया, नेमकं त्यांच्याबद्दल काय वाटतंय पाहूया. चला. काय नाव तुमचं?
विशाल कोरे.
बरं, गाव?
कोंड.
बरं, इथं आता मेघदादा आले होते, ओळखता का तुम्ही त्यांना?
हां, ओळखतो ना.
कोण आहेत?
ते राणादादाचे चिरंजीव.
बरं, काय वाटलं बरं त्यांना बघितलं, कसं वाटलं?
नाही, चांगलं वाटलं. त्यांनी लोकांचे कामं वगैरे फोनवर पण काही केले. चांगला संवाद साधला त्यांनी, नंबर दिला स्वतःचा बोलण्यासाठी. काही तुमच्या अडचणी असतील तर सांगा असं म्हटले ते. ग्रुप एक काढला त्यांनी, काय तुमच्या अडचण असेल टाका असं म्हटले.
तरुणामध्ये काय वाटतं बरं तरुणामध्ये?
तरुणाईमध्ये चांगलं वाटतं आहे. डायरेक्ट म्हणजे आम्हाला डायरेक्ट राणादादाशिवाय संपर्क साधता येत नव्हता, पण हे आता मला आपलं मेघ दादा आल्यापासून म्हणजे डायरेक्ट माझ्याही संपर्क साधा असं त्यांनी म्हणले. त्यांचा स्वतःचा नंबर दिला त्यांनी.
काय नाव आहे?
शंकर हनुमंत सरजे.
बरं, काय वाटलं बरं आता मेघदादा इथं आले होते?
चांगलं वाटलं की.
बरं, काय फरक काय वाटलं बरं?
फरक एवढाच आहे की जी काय आपण मोठ्या आमदाराला खासदाराला भेटत नाही, ती मध्यस्थी करण्यासाठी ही माणसं आपल्याला चांगली आहेत. कारण आपण त्यांना बोलू शकत नाही, ते आपले फोन पस्तोर आपण जाऊ शकत नाही. ह्यांचा फोन ग्रुप तयार करणे, ग्रुपला ह्याने ॲड करणे, आणि ह्यांचं एक वैशिष्ट्य आहे की काम करायची पोझिशन जी आहे ह्यांची, ते स्वतः ग्रुप तयार केला आहे. ग्रुप तयार केल्याच्या नंतर ह्यांनी एक नियोजन आखलं की तुम्ही आधी नुसतं ग्रुपला टाकूनच बसू नका, शेवटी माझ्या संग संपर्क साधा, परत काय वाटतं तुम्हाला मला बोला, हे असं त्यांचं नियोजन आहे. ते
त्यांची पद्धत कशी वाटते बरं?
चांगली वाटली. ते डॉक्टर पाटलाचे नातू आहेत आणि सेम टू सेम त्यांच्यासारखंच असं त्यांचं बोलण्याची पद्धत आहे.
तुम्ही बघितलं डॉक्टर साहेबांना?
हो,
हां, म्हणजे काय विशेष वाटलं तुम्हाला?
विशेष मवाळकी जास्त आहे, बोलण्याची पद्धत बी चांगली आहे.
आणखीन काही तरुण आपल्या सोबत आहेत. नेमकं इथं आता मेघदादा आले होते, काय काय म्हणजे काय कार्यक्रम काय होता इथं, बैठक घेतली?
मेघदादांनी सध्या जी युवा संवाद दौरा सुरू केलेला आहे, त्या युवा संवाद दौऱ्याअंतर्गत आज कोंडमध्ये आले होते. मग त्यांनी युवकांचे जे सगळे प्रश्न आहेत, काय कोणाची बेरोजगारी असेल किंवा कोणा शिक्षणाचे विषय असतील, कोणाच्या वेगवेगळ्या व्यवसायासाठी फायली असतील, मग ज्या ज्या शासनाच्या विश्वकर्मा योजना, PMVBC ह्या त्या सगळ्या संस्था आहेत त्याबद्दल त्यांनी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी तेरणा युथ फाउंडेशनची जी सुरुवात करणार आहेत, उद्या मेघदादांचा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. त्यांनी आज माहिती दिली की उद्या तुळजापूर येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त तेरणा युथ फाउंडेशन म्हणून त्यांनी सुरू करणार आहेत. त्याच्या शुभारंभासाठी आमच्या सगळ्यांना त्यांनी निमंत्रण दिलं की उद्या तुम्ही या आणि सहभागी व्हा. आणि त्या युथ फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये जर आठवड्याला प्रत्येक गावामध्ये चांगले नियोजन करून वृक्ष लागवड असेल, कचरा कुंडीचे व्यवस्थापन असेल, तरुणांसाठी वाचनालय, कुणाला स्पर्धा परीक्षा द्यायची असतील त्याच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी मार्गदर्शन शिबिरं राबवतील. अशा ज्या योजना किंवा सरकारी नोकरी किंवा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये आता ज्या राणादादांच्या प्रयत्नातून MIDCचा परवा दिवशी नियोजन झाले, त्याच्या अंतर्गत पण स्वतः दादा 2000 तरुणांना नोकऱ्या लावायचा उद्देश त्यांनी आज बोलून दाखवला. आणि ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आमची एक जवळपास 1-1.5 तास चांगली युवकांसोबत चर्चा झाली. त्यांनी 1 to 1
प्रतिसाद कसा मिळाला?
जवळपास 100-150 तरुण होते, त्यांनी 1 to 1 प्रत्येक तरुणाला उभा करून विचारून प्रत्येकाच्या अडचणी विचारून त्या समस्या लगेच जागेवर निरसन केल्या. त्यामुळे तरुणांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला या ठिकाणी दादांना.
होय, काय वाटतं बरं आता इथं मेघदादा आले होते, काय वाटतंय काय?
मेघदादा आले आणि आम्हाला खूप असं भारी वाटलं की बाबा आज मेघदादा आले आणि प्रत्यक्ष आम्हाला भेटले आणि आमच्या काय बारीक सारीक ज्या काय समस्या आहेत त्या सगळ्या त्यांनी विचारून घेतल्या. आणि प्रत्येकाचे महत्त्वाचं म्हणजे काय केलं की त्यांनी पर्सनली आम्हाला डायरेक्ट त्यांचा स्वतः पर्सनली नंबर दिला आणि जेणेकरून त्यांनी सांगितलं की मला कधीही फोन करा, कुठल्याही क्षणी फोन करा, काही अडचण असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून माझ्याशी संपर्क साधा, तुमची कुठलीही प्रश्न असेल तुम्ही जागेवर डायरेक्ट मिटवतो. आणि आमच्यासमोर त्यांनी जवळजवळ 3 ते 4 कॉल केले. काही आता समजा इलेक्ट्रिशियनचा असेल किंवा आता BMSवाले त्यांनी फोन केला त्यांनी की बाबा मीटरचा काय प्रॉब्लेम आहे, त्यांनी डायरेक्ट कॉल करून ते लगेचच्या लगेच कॉल केला. ते आम्हाला भारी वाटलं की बाबा डायरेक्ट लगेच संपर्क साधून की त्यांनी कॉल केला. असंपर्यंत आतापर्यंत कुणी भेटलं नाही आणि का सांगतात की आम्ही करतो, हे करतो, ते करतो, आणि त्यांनी समोरासमोर कॉल केला आणि बरं चांगलं अतिशय चांगलं वाटलं. आता बोलता येत नाही मला.
तरुणामध्ये कसं वाटतंय बरं, क्रेज त्यांची कशी वाटते?
तरुणामध्ये अतिशय उत्तम क्रेज आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दादांचा उद्या आता वाढदिवस आहे आणि त्यांनी तेरणा युथ फाउंडेशनच्या मार्फत उद्या आता त्यांचं उद्घाटन होणार आहे, तिथं केक कापला जाईल आपला आई तुळजाभवानीच्या मंदिरासमोर. तरी माझी सर्वांना एक हात जोडून विनंती आहे की सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थितीत राहावं आणि त्यांचा उत्साह वाढावा, जेणेकरून त्यांचा उत्साह वाढला म्हणजे आपले जेणेकरून काही बारीक सारीक काही कामं होतील. हीच आपली सगळ्या युवकांना हात जोडून विनंती आहे.
बघा इथं डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू आमदार राणाजगजितसिंह पाटलाचे चिरंजीव मेघ पाटील हे तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दौरे करतात आणि याच मंदिरामध्ये इथं आता सभागृहामध्ये त्यांचा इथं दौरा होता आज आणि बैठकसुद्धा पार पडली. तरुणासोबत त्यांनी संवाद साधलेला आहे. नेमकं त्यांनी काय काम केलं मी तुम्हाला काही ते नागरिकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या त्याच्यानंतर इथं काही तरुण होते त्यांच्या बैठकीमध्ये उपस्थित असलेले, मी तुम्हाला त्यांचीसुद्धा प्रतिक्रिया दाखवलेली आहे. मतदारसंघ हा अख्खा मेघ पाटलांनी पिंजून काढलेला आहे. डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे छोटे नातू. विषय कसा वाटला नक्की कळवा आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मी हुकमत मुलानी, कोंड, उस्मानाबाद, धाराशिव.
इच्छा नाही. हुशार. मोबाईल घेऊ तुम्ही हे मला किती ते देईल म्हणलं एक काय <laughs> डझनवर.
मेघाची मैत्रीण आहे का? अरे वैसा तिरपा होते ना.
जातो. हो हो.
पण झालं का चांगला कार्यक्रम? तिथं उभारलं तुम्ही हाय हॅलो काय बोलत नाही, नुसतं बघता असं मला कसं चालेल? हा चला येतो.
नका ना, चलो जाऊ चला.
असं काय म्हणजे आता क्रिकेट व्हॉलीबॉल खेळतात.
अंगणवाडी शाळा आहे समोर,
हा कुठं बॅग?
इथं आहे समोर मंदिराच्या बाजूला आहे.
हा जड नाही ना बॅग? हा हो हो हो. सगळ्यांनी आपलं सांगितलं बाहेर, कोणाची ओळख नाही झाली.
काय साहेबाचे लहान नातू, आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेबाचे लहान चिरंजीव, मी नाही, ही लहान चिरंजीव आहे, मल्हार पाटलाचे लहान बंधू.
सगळ्यांना एकच आहे काय मल्हार दादा वाट.
बऱ्याच दिवसात कोणला आलो होतो मी, आधी आलो हो. तर हे सांगा, आपलं 18 ते 30, 18 ते 35 किती युवक असतील गावात? हा संख्या किती असेल? 500, 400? मॅनेजरला कडे जातात, सांगता हे काम आहे, बँक मॅनेजर बोलतो हा उद्या या परवा या, ही फाईल द्या ती फाईल द्या, तसं काय काम होत नाही.
परत कोणातरी कोणाला बोलायला तुम्ही अ ब क करून सगळ्यांकडे जाता, पण कोणी काय उत्तर देत नाही. तेच काय काम करायची काय गरज नाही, कारण का तुम्ही काय काम घेता त्याच्यात म्हणता की ठीक आहे 2 दिवसात होईल, 3 दिवसात, मला आता काय काम करायचंच नाही, व्यवसाय सोडायचा. तसंच 30-35 गाव झालं तिथं हेच म्हणजे कारण सांगतात की ह्याच्यामुळे इंटरेस्ट गेला आमचा, आता काय करायचं नाही. माझं पर्सनल नंबर असणार आहे, तर जे इंस्टाग्रामवर बघतात तुमच्याकडे ऑलरेडी माझा पर्सनल नंबर आहे.
डिमांडचीच बघितलं मी हो, डिमांडचे पैसे दिलेले ते सांगा माहिती अडचण सांगा आम्हा साहेबांना सध्या डिमांड
बरोबर. जी जी जी.
नाही नाही, वेबसाईट बंद आहे का वरून सरकारनं बंद केलं आहे?
ठीक आहे, एकच मिनिट. आणि कधी आलं होतं सरकारकडून, कधी माहिती आली होती की बंद झालं? कधी? मार्चच्या नंतर. ओके, आपल्याला कधी सांगितलं?
मी मार्चच्या नंतर दिले, तुमचे पैसे दिले
मार्चच्या नंतरच सांगितलं.
हा, ह्याच्यात म्हणजे मेच्या आधी दिले, मेच्या आधी.
कांबळे साहेब, मी आपल्याला 2 मिनिटात फोन लावतो.
केलंय की ते आणखीन वाढवणार म्हणून.
लावूया बरोबर.
म्हणजे आपण जे डायरेक्ट खांबावरून कनेक्शन द्यायचं
लावले आणि तुमचे कामं मार्गी लावले म्हणजे तुमचं काम झालं नाही.
म्हणतो तुला म्हणतो.
त्याचं पुढे काय? हा आठवडा, पुढचा महिना, पुढचे बरेचसे वर्ष.
त्याला विचार.
जी, माझं नाव मेघ पाटील. जी, काय आपल्याला बोलायचं होतं ह्या विषयावर?
आम्ही आता फॉर्म कलेक्ट करणार होतो, ते लाडकी मुख्यमंत्री लाडकी बहीण इथल्या अंगणवाडीतर्फे त्या भागात जेवढे आहेत, पण ते त्यांचं खडक
बाकी शाळेत म्हणजे काय बाकी दुसरे कंप्लेंट?
व्यवस्थाच नाही म्हणून यांच्या अंगणवाडीमध्ये मुलांना आनंद
हां, भीमनगरच्या इथं
तुमचा अंगणवाडी क्रमांक किती आहे?
अंगणवाडी क्रमांक 600.
600.
त्यांना अंगणवाडी म्हणजे खूप दिवसापूर्वी बांधलेली होती आणि ती बरं बसण्यायोग्य नाहीच अंगणवाडी.
जी. हो.
मग गेल्या वर्षी तुम्ही सांगितल्यानंतर नेहमी नेहमी लोक पाठवणं पण लेकरं सगळं तिथं साप मोठे मोठे फिरायला लागले.
थोडं मागं.
परत माझी अंगणवाडी तिथं त्यांना दोघींच्या एका अंगणवाडी एकत्र केली आहे. माझ्या अंगणवाडी त्यांची लाभार्थी मी नसते.
आणि आपल्या इथं असं काय समस्या नाही?
समस्या नाही, पण ती लोकांना पाठवायची होते ना, लांब आहे तुमचा भाग, पण त्या लोकांना समजावून सांगून अंगणवाडीचे बांधकाम होईपर्यंत तात्पुरतं व्यवस्था केली.
पण त्याच्यानंतर काय कोणी पाठपुरावा केला?
ते म्हणजे पंचायत समिती जाऊन चौकशी करा.
मग त्यानंतर
वापरतात त्यांचं चालू मुलं शिकतात तिथं घर घर पण नाही ना कोणाचं, शैक्षणिक आहे.
हो. तुम्ही कुठे कोणाला बोलता?
स्वामी साहेबांना स्वामी साहेबांना बोलतो, तेवढं आज उद्यामध्ये कनेक्शन जोडून घ्या.
चला. हां, पाठवा मला बिल. तेच म्हणजे मध्ये कुठेतरी अडकलं असणार, तेच मी काढतो कुठे अडकलं.
मला तिथं काही एक मिनिट हे दाखवत होती.
नाही नाही.
मला तिथं काही एक मिनिट हे दाखवत होती.
नाही नाही.